ग्रेट रियायन्स मॉर्निंग मित्रांनो आज आपण इथं मध्ये आलेलो आहोत माझं नाव राजेंद्र कांबळे डायरेक्ट सेलिंग मधून मी आलेलो आहोत आणि आपण विशेष साहेबांना आपण अमृत ज्यूस दिलं होतं आणि ते अमृत ज्यूस कशासाठी दिलं होतं आणि त्याचा त्यांना काय अमृतज्यूसचा रिझल्ट आला काय फायदा झाला आपण तोंड सांगू विशेष जर तुम्ही अमृत ज्यूस कशासाठी घेतलं होतं आणि त्याचा तुम्हाला फायदा काय झाला ते तुम्ही आमच्या लोकांना करत विचाराल तर मला रेट वाटलं होतं मी सहा बाटल्या घेतल्या त्यामध्ये माझा तर चार पॉईंट आठ क्रेट आलेला आहे पहिल्यांदा मला डायरेक्ट एक एक दिवस चालू होता त्यानंतर आता तीन दिवस आढा आहे म्हणजे आठवड्यातून दोन दिवस आहे त्यानंतर आठवड्यात तीन आता परिस्थिती माझी चांगली आहे ते चांगली आहे त्या बात आहे या अमृत जीवचा रिझल्ट बिजे साहेबांना अशा पद्धतीने आलेला आहे मित्रांनो आठवड्यातला कमीत कमी यांना चार वेळा डायलिसिस करायला लागत होतं आणि हे डायलिसिस इतर हे लावलेलं आहे काय म्हणतात लावलेला आहे तुम्ही बघू शकता लावलेला आहे आज या सरांचं अमृती सर किती बॉटल झाल्या सहा बॉटल सहा बॉटल झाल्या सहा बॉटल मध्ये आज सरांचं आठवड्यातून फक्त आणि फक्त दोन वेळा डायलिसिस म्हणजे चार वेळा डायलिसिस होत ते आता दोन वेळा डायलिसिस झालेलं आहे आणि एवढी नक्की गॅरंटी आहे की सर तुम्हाला वाटतं अजून जर तुम्ही महिन्याचा कोर्स केला तर डायलिसिस पूर्ण बंद होईल नक्कीच होईल शंभर टक्के बंद होणार आहे जर कुणाला डायलिसिसचा चा त्रास असेल तर नक्कीच त्यांनी अमृतज्यू यूज करा आणि आपली हेल्थ चांगली करा हर हरिया ओके थँक्यू सर